माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थलेखणी रे.
करमाळा शहरात ashadhi ekadashi निमित्त एक आगळं वेगळं आणि भक्तिभावानं भारलेलं दृश्य पाहायला मिळालं. नावाजलेली नाम साधना प्राथमिक विद्यालय, नगर परिषद सेंट्रल स्कूल मुले नंबर 1 या शाळेच्या विद्यार्थ्यांनी शहरातून पालखी सोहळा काढून vitthumauli दर्शन घडवलं. छोट्या छोट्या वारकऱ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. काही विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणीच्या रूपात सजले होते, तर काहींनी डोक्यावर फेटा, गळ्यात टाळ घेऊन भजनात रंग भरले होते. हा पालखी सोहळा करमाळा शहरातील प्रमुख मार्गावरून पार पडला. लहान मुलांच्या या भक्तिमय प्रोसेशनने संपूर्ण शहर भारावून गेलं होतं. ठिकठिकाणी नागरिकांनी थांबून या दृश्याचा आनंद घेतला. सहसंपादक अविनाश जोशी यांच्या माहितीनुसार शाळेच्या वतीनं दरवर्षी हा उपक्रम राबवला जातो आणि मुलांमध्ये वारकरी सांस्कृतिक जाणीव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. करमाळा शहरात पार पडलेल्या या चिमुकल्या वारकऱ्यांच्या पालखी सोहळ्याने आषाढी एकादशीचं पावित्र्य अजूनच वाढवलं. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच विनंती आहे, सबस्क्राईब शेजारील जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईन